हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे व मैत्रिणीचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. ताईंनो, व्हिडिओ आहे शनिवारचा, तर शनिवारचं हे संध्याकाळचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करत आहे. आज सकाळपासून काही मी शेअर केलेलं नाही, सकाळपासूनचे व्हिडिओ ॲड केलेला नाही, ते संध्याकाळचं डायरेक्ट मी रुटीन शेअर करत आहे. तर इथं आठ वाजले होते, साडेसात पावणे आठ वाजले होते. तर इथं मी बघा आता आज मेनू सांगते तुम्हाला. अंड्याची भुर्जी करणार आहे आणि चपात्या आणि मंचुरियन पकोडे, म्हणजे कोबीचे चायनीज पकोडे करणार आहे. कोबी होती तर म्हणजे ती कोबी आता खराब होईल फ्रीज बंद असल्यामुळं, त्याच्यामुळे म्हणजे त्याचे पकोडे करते. तर त्याचे पकोडे केले आणि पीठ मळलं आणि अंड्याची भुर्जी केली. तर आज भात केला नाही तर तुम्हाला सांगते, दुपारी मच्छी घेतली होती, वल्ले बोंबील आणि राजाराणी. तर वल्ले बोंबील घेतलेले आणि राजाराणी थोडंसं कालवण केलं होतं. कालवण कोण खात नाही मच्छीचं, पण मच्छी पण कोण खात नाही, तर मला आवडते म्हणून एकटीसाठी कालवण आणि फ्राय केले होते. पण दुपारी एकटी खाऊन किती कालवण खाणार, दुपारी खाल्लं थोडं आणि संध्याकाळी पण मग तेच कालवण खाल्लं. आणि मग ह्या लोकांना अंड्याची भुर्जी आणि चपात्या केल्या होत्या आणि भात पण होता दुपारचाच. मला वाटलं खाईन हे तरी खातील, त्यांनी पण नाही खाल्लं आणि त्यांनी संध्याकाळी पण नाही खाल्लं, फक्त भुर्जी आणि चपातीच खाल्ली. आणि आर्यनी पण शेजवान चटणी आणि चपाती खाल्ली, त्यांनी पण अंड्याची भुर्जी नाही खाल्ली. आणि यश तर जेवलाच नाही, तो नको म्हणलं. मग त्यासाठीच वल्ले बोंबील घेतलेले, मला बोलला आवडतात घे, एक तरी खातो तो वल्ले बोंबील, तर जेवलाच नाही. मग तसेच ते म मच्छीच राजाराणी आणि वल्ले बोंबील तसेच होते, कालवण पण तसंच होतं. आणि मग मी पण नाही जेवले, मग ती यश नाही जेवलं तर मी पण नाही जेवले. म्हणले ठीक आहे, तर मला पण भूक नाही लागत, मग कोणी जेवलं नाही ना मुलं, मला पण भूक नाही लागत, मी पण नाही जेवले. मग सर्व जेवण गरम करून ठेवलं. आणि इथं बघू शकता आता मी ना पीठ वगैरे मळून झालेलं आहे आणि वरती कांदा टाकलेला आहे. भुर्जीसाठी कांदा कापून तेलात लाल करायला टाकल्यात, मीठ पण टाकलं थोडं, टमॅटो कापले दोन, एक हिरवी मिरची कापलेली आहे. आणि इथं पकोड्याचं मी बनवत आहे. तर अचानकमध्ये करायला घेतले आणि कॉर्नफ्लावर कॉर्नफ्लॉवर नव्हता, फक्त मैद्याचं पीठ होतं. तर कॉर्नफ्लॉवर टाकले होते, थोडे कुरकुरीत छान असे होतात आणि हे मैद्याच्या पिठाने नरम पडत होते. तर मी अचानकमध्ये करायला घेतलं, मला माहिती आहे कॉर्नफ्लॉवर नाही, पण मी म्हणले करून घेते, नाही तर मग कारण इथं जवळ भेटत नाही, नाक्यावर जावं लागतं डायरेक्ट. मग मी काय केले, पहिले दोन बॅच काढले असेच पण ते त्यात त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर नसल्यामुळे ते नरम पडत होते आणि थोडं पलटी करायला पण म्हणजे थोडंसं अवघड जात होतं. मग काय केलं, तिसऱ्या बॅचला मी थोडंसं त्याच्यामध्ये दोन चम्मच एवढं चण्याचं पीठ घातलं तर आणि मिक्स करून मी टाकले. मग थोडंसं नंतर मग परत दुसऱ्या बॅचला मी दोन चम्मच बारीक जो रवा आहे तो रवा घातला. तर चण्याचे पीठ घालून केलेलं ते पण छान झाले, रवा टाकून केले तेही मस्त छान झाले, कुरकुरीत झाले, छान झाले. अगोदरच्यापेक्षा दोन्हीही बॅच छान झाले. आणि जे नरम पडले होते फक्त मैद्याचे पीठ टाकून केले तेही मस्त लागले. नंतर थोडेसे नंतर व्यवस्थित झाले, पण तरी ते फक्त मैदा टाकले तर ते लबरागत झाले होते, त्याच्यामुळे ते खायला एवढे छान वाटत नव्हते. लबरागत झाल्यामुळं तोंडात चिपकत होते. मग चण्याच्या पिठानंतर रवा पण टाकल्यामुळे छान झाले होते व्यवस्थित. आणि इथं आता मी भ भुर्जी तिकडं टाकत आहे आणि इकडे मी भजे करून घेत आहेत. भरपूर असा उशीर लागला कारण की व्यवस्थित झालं नव्हतं मग कॉर्नफ्लॉवर नसल्यामुळं, त्याच्यामुळं थोडा वेळ लागला. आणि इथं बघू शकताय एकीकडे भुर्जी करत आहे आणि इकडे माझं म्हणजे लक्षातच नाही अगोदर पण आणि नंतर पण की डोकं दिसत नाही. घाईघाईमध्ये केलं, मग फक्त कॅमेराच बघितला मी, कॅमेरा चालू झाला तेवढंच बघितलं, नंतर डोकं दिसत नाही ते बघितलंच नाही. म्हणजे ठीक आहे, आता आपली रेसिपी तर दिसते ना, त्यात तिथं पण थोडीशी लाईट आली, मला असं वाटतं ट्यूबलाईटचं उजेड थोडं जास्त आलं आहे. तर असो. आणि ते बघू शकताय गरमी भरपूर अशी गरमी चालू झाली आहे, भरपूर असं गरम होत आहे. तर दुपारचं पण भरपूर गरम होतं, रात्रीचं होतं, स्वयंपाक करायलाच होत नाही. आणि इथं अंडे टाकलेले आहेत मी, कांदा टमॅटो मस्त लाल झाले होते त्याच्यामध्ये. हळद मी मीठ अगोदरच टाकलेलं, हळद लाल तिखट टाकलं, लाल तिखट थोडंसं जास्त टाकलं आज थोडं, म्हणजे तिखट भुर्जी छान लागते. तर मी तर खात नाही, खाल्ली पण नाही, पण तिखट थोडीशी छान लागते असं बनत असंच वाटतं. आणि मस्त अशी भुर्जी करून घेतली, भुर्जी व्हायला टाईम लागत नाही. मस्त अशी भुर्जी करून घेतली होती. आणि ते बघू शकता आत्ता मग इथं माझं लक्ष गेलं होतं, तर म्हणले कॅमेऱ्यामध्ये आपलं डोकं दिसत नाही आहे. आणि काल पण तसंच झालं, व्हिडिओ शूट केला शूट केला माझं काही लक्षच नव्हतं, म्हणजे भरपूर असा व्हिडिओ मोठा होता. तर मी भात डाळ वगैरे घातलं ना काल शिजायला वगैरे, मसाला वगैरे काढलं, म्हणजे अर्धं काम करताना दाखवलं ना तर तुम्हाला व्हिडिओचं मग डोकंच दिसत नव्हतं, तर मी तो व्हिडिओ डिलीट केला. मग कारण आज जो तुम्हाला व्हिडिओ आला म्हणजे शनिवारी जो तुम्हाला दुपारी व्हिडिओ आला त्या व्हिडिओमधला पार्ट मी एक डिलीट केला. मग जो पहिला पार्ट होता त्याच्यामध्ये ना माझं डोकं दिसतच नव्हतं भरपूर ठिकाणी, मग मी तो पार्टच डिलीट करून टाकला. म्हणले थोडंसं असं तर ठीक होतं, जसं आता तुम्हाला बघितलं सुरुवातीला, पण मोठा पार्ट होता त्याच्यामुळं मी ना तो पार्टच डिलीट केला. मी म्हणले फक्त मुंडी दिसत दिसत नाही, मग ते बरोबर वाटत नाही बघायला पण, म्हणून मी डिलीट करून टाकलं. बघा भुर्जी झाली, लगेच झाकण पण ठेवलं आणि इथं पकोडे करून घेतले. तर भरपूर असा वेळ लागत होता पहिल्या बॅचला, तर वेळ लागला कारण ते नरम पडत होते ना, त्याच्यामुळे वेळच लागला. इथं म्हणले चला चपातीला ना चांगलं तेल लावून चांगलं मळून घेऊया परत एकदा पिठाला आणि गोळे करून घ्या, म्हणजे वरती आपले पकोडे पण होतील आणि इथं पीठ पिठाचे गोळे वगैरे पण तयार होतील. कारण गरम असल्यामुळं ना एक्स्ट्रा कामं करायला खूप अवघड जाते. खूप म्हणजे खूप असं असं होतं कधी गरमी संपन आणि पाऊस पण नको वाटतो आपल्याला, थंडी नको वाटते, परत उन्हाळा नको वाटतं आपल्याला. पाहिजे तरी काय असतं बघा. पाऊस असला का म्हणतो खूप पाऊस आहे, वल्ल वल्ल होतं. तसं कसं भिंतीला पाणी सुटतं, लादी वल्ली होती, पत्रे वगैरे पाझरतात, तर असं होतं आमच्या इथं. तर प्लॅस्टिक वगैरे टाकलं ना वरती का पत्र्यावरती त्यांना होत नाही, पण तरी पण होतं. पत्रे म्हणजे भिंत वगैरे वरली होती किंवा क काय बोलतात लादी वगैरे वरली, पाणी सुटतं ना सकाळी उठल्यावरती, तसं होतं. आणि गरमीमध्ये पण गरमी नको असते, पावसामध्ये पावसा नको असतो, खूप पाऊस पडतो हे ते. आणि थंडीमध्ये थंडी पण नको असते. मग आपल्याला पाहिजे तरी कुठलं, जे जसं जसं म्हणजे वातावरण असेल तसं आपल्याला नको असतं. आपल्याला दरवेळेस वाटतं की असं पाहिजे तसं पाहिजे, म्हणजे जसं असू तसं न जसं असं तसं नस नकोच पाहिजे असतं आपल्याला. तर असं होतं, हे बघू शकताय. आता पकोडे मी ना मी हे जे न अगोदरचे कॉर्नफ्लॉवर न घालता टाकले हो केले होते ना, म्हणजे फक्त मैदा घालून, तर ते मी काढले, कारण भरपूर असे नरम असे लवकर होतच नव्हते. मग मी ना काढले परत आणि नंतर मग दुसरे टाकले आणि नंतर परत मग हे अगोदरचे परत फ्राय केले थोडेसे, त्याच्यामुळे वेळ लागला. दोन बॅच हे केले ना अगोदर, तर ते दोन बॅच परत एकदा फ्राय केले आलटून पालटून, मग थोडेसे व्यवस्थित झाले. मग नंतर मी म्हणले असा वेळ लागले होते, गॅस पण खूप जाते आणि तेल पण बघा किती टाकलं, तेल पण त्यातलं संपायला आलं, एवढं तेल तेल पिले ते पकोडे दोन बॅचेच. आणि मग म्हणले चपात्या पण करायच्या आहेत, खूप उशीर होईल आणि गरमही खूप होत होतं, तर उभं राहायला होत नव्हतं. एवढा वेळ कोण म्हणले उभं राहीन, त्यापेक्षा म्हणले चला याच्यामध्ये पहिलं चण्याचं पीठ घालूया. तांदळाचं पीठ असतं तर तांदळाचं पीठ घातलं असतं त्यांनी पण छान होतं, कॉर्नफ्लॉवर नाही घातलं, पण मग तांदळाचं पीठ पण नव्हतं. मग म्हणले ठीक आहे चला आता ह्याच्यामध्ये चण्याचं पीठ घालते. मग चण्याचं पीठाने पण खरंच मस्त झाले होते. जर तुमच्याकडे पण कॉर्नफ्लॉवर वगैरे नसेल ना तर तुम्ही पण चण्याचं पीठ वगैरे कधी एखाद्या वेळेस ट्राय करू शकता, जसं मी केलं तसं. आणि किंवा रवाही ट्राय करू शकता. मी रवा पण घातला, पहिलं चण्याचं पीठच घातलं पण छान झाले ते पण. आता नंतर म्हणले चला आता थोडंसं रवा पण घालून बघूया, ते पण छान झाले. शेजवान चटणीसोबत खूप छान लागत होते, मस्त असे झाले होते. आणि थोडेसे खाऊन बघत होते, जे नरम झाले होते ना तेच खाऊन बघत होते, झाले होते छान, टेस्ट तीच होती, पण चिपकत होते असे तोंडाला ना आतमध्ये नरम असल्यामुळं. त्याच्यामुळं मला असं वाटलं की एवढा वेळ द्यायचा, तेल घालवायचं, गॅस घालवायचा, आपली मेहनत घालवायची, वेळ द्यायचा एवढा, मग ते खाणं खायला तर छान वाटले पाहिजे. म्हणून मी त्याच्यामध्ये मग थोडीशी डोकं चालवलं आणि चण्याचं पीठ घातलं.
नाही तर मग आर्यला बोलले होते की जा मला कॉर्नफ्लॉवर आणून दे, पण म्हणलं एवढं लांब त्याला आता एवढा उशिरा पाठवायचं, त्यापेक्षा काहीतरी ह्याच्यात ह्याच्यातच टाकूया आणि थोडेसे म्हणजे व्यवस्थित होईल असे करूया. कारण की व्यवस्थित जर होतच नाही तर मग ते करायला पण आपल्याला मन मन लागत नाही. हे चिपकतच होते फक्त एकमेकांना, नरमच होत होते. तर मला असं वाटलं की सर्व पीठ द्यावं आता टाकून, कारण फ्रीजमध्ये ठेवायला फ्रीजच नव्हतं, त्याच्यामुळं पीठ म्हणलं आता फेकण्यातच जाणार आहे. त्याच्यामुळं मग काय करू हे सुचत नव्हतं, डोकं पण चालत नव्हतं. असं काय बिघडलं ना तर डोकं पण चालत नाही. मग तरी पण डोकं चालवलं थोडंसं, तर त्याच्यामध्ये चण्याचं पीठ घातलं, तेव्हा ते व्यवस्थित झाले, नाही तर काय व्यवस्थित होतच नव्हते. तर तुम्ही पण असं करा, कधी जर असं काय प्रॉब्लेम झाला, कॉर्न कॉर्नफ्लोअर वगैरे नसलं आणि काय असं अचानक बनवायला घेतलं पकोडे वगैरे, तर थोडंसं ट्राय करायचं. जे म्हणजे आता मी कसं पकोडे होते म्हणून ह्याच्यामध्ये कसं चण्याचं पीठ टाकलं, रवा टाकला, त्याच्यामुळे झाले ते छान थोडे क्रिस्पी आणि खायला पण खूप छान लागले, मला आवडले, मस्त असे कुरकुरीत झाले होते बघा. आणि हे तुम्ही काढून घेत आहे. मग आता अगोदरचे टाकत आहे, कारण नरमच होते. किती वेळ गेला बघा, तुम्ही व्हिडिओमध्येच बघितलं असेल. व्हिडिओची स्पीड केलेली आहे तरी पण किती वेळ गेला. मग मला असं वाटलं की भरपूर वेळ जाईन ह्याला, त्यापेक्षा म्हणले तसे बनवले मी पटकन चण्याचं पीठ वगैरे घालून. आणि इथं तर बघू शकता सर्व झाले माझं आता स्वयंपाक वगैरे झाला. तर आर्याला जेवण दिलं, आर्य जेवण स्वयंपाक बनवता बनवता जेवला, तर ते आले मग त्यांना जेवण दिलं. आणि मी काही जेवलेच नाही आज रात्री, यश नाही जेवला मग मी पण नाही जेवले, तो नको बोलला मग मी पण नाही जेवले, नको म्हणले तू जेवलास तर मी जेवण, नाही तर नाही जेवत. मग इथं पाणी पिले आणि साखरेची चपाती बनवली होती एक, तर मग ती साखरेची चपाती खाल्ली होती मी अगोदरच स्वयंपाक झाल्या झाल्या. आणि मग इथं किचन वगैरे पुसून घेत आहे, कारण की ना सगळं उडलं होतं किचनवरती, त्याच्यामुळे म्हणले पुसून घ्यावा. आणि भांडे वगैरे तर आज उशिराच घासले, आज स्वयंपाक झाला जरा नाही घासले, कारण की एखाद्या वेळेस आपण बसलो ना स्वयंपाक झाला का मग मन नाही होत आपल्याला स्वयंपाक परत एकदा किचनमध्ये लवकर यायला. तसंच झालं आज लवकर किचनमध्ये नाही स्वयंपाक बघू शकता. दुपारी मच्छीचं कालवण केलं होतं बघा, राजा राणी आणि बोले बोंबील फ्राय केले होते, ही भुर्जी केली, ही साखरेची चपाती, या चपात्या आणि पकोडे, याच्या कुकरमध्ये भात आहे, तरी पण मुलांना आवडत नाही असं जेवण केलं, मच्छी वगैरे केली ना तर त्यांना आवडत नाही. मग काय करायचं सांगा. तर मला आवडतं म्हणून मी घेतले आज सकाळीच, मच्छीवाला आला होता म्हणून. पण भुर्जी पण केली होती या लोकांना, तरी पण आवडत नाही. आर्य आर्यनी पण दुपारी फक्त मच्छीच्या तेलात भात फ्राय केला होता तोच खाल्ला कॉलेजहून आल्यावरती. आणि यश पण नाही जेवला मग. आणि गरम बघू शकता इथे साखरेची चपाती खायला आले होते मी किचनमधून, तर गरम बघू शकता किती झालं होतं. तर इथं उठून मी स्टँड लावत आहे, म्हणजे थोडंसं आतमधलं शूट करते, मग ते स्टँड व्यवस्थित लागत नव्हता.
तर आता इथं ना ताट वगैरे उचलली इथली, कारण भाकरी चपाती खायला बसतील तिथंच थोडंसं रिलॅक्स होऊन. मग ते पाणी वगैरे पुसून घेतलं. म्हणले आता थोडंसं ना आतमधलं आवरून ठेवा म्हणजे व्यवस्थित झाकून वगैरे, नंतर मग जेवायला. भांडे वगैरे तर घासायचेच होते, भांडे वगैरे आज उशिरा घासले, साडे अकराला भांडे वगैरे घासले आज. आणि त्यांना व्हिडिओ कसे वाटतात, आवडतात की नाही हे पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि छान छान असे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ बघितला त्यासाठी मनापासून आभारी आहे आणि खूप खूप तुमचे धन्यवाद की माझे व्हिडिओ बघता. छान छान कमेंट पण करा. व्हिडिओ आवडत नक्कीच व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.